नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज दोन मुद्द्यांवर मी बोलणार आहे. कालच एक व्हिडिओ काढला की ज्यामध्ये पालकांनी असं म्हटलेलं आहे की सर, हे कॉम्प्युटरवर डिस्प्ले झालं तर बरं होईल, म्हणजे एक त्यांना समाधान मिळेल की बाबा मी जे काय बोलतोय ते खरंच ते सत्य आहे का, सर फक्त पब्लिसिटीसाठी आपलं काही स्टंट चाललेलं आहे का? तर कृपा करून असा गैरसमज करून घेऊ नका, कारण असं कधीही होणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आपण जर वेबसाईटवर गेला आणि ही वेबसाईट ओपन केल्यानंतर हे होम पेज ओपन झालेलं आहे पहा. इथं जर आपण वाचत गेलो तर शेवटी इथं FAQ आहे, म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स, म्हणजे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत. यामध्ये जर तुम्ही वाचत गेला आणि ते वाचत जावं, प्रत्येक पालक आणि विद्यार्थ्यांनी हे वाचणं गरजेचं आहे. तर म्हटलंय पहा, नोंदणीनंतर प्रवेश अर्जात सुधारणा करता येते का? तर होय, आपल्या अर्जाच्या पडताळणीपूर्वी अनलॉक फॉर्म पर्याय वापरून किंवा मार्गदर्शन केंद्राशी संपर्क करून आपल्या प्रवेश अर्जात सुधारणा करता येते. आता यामध्ये प्रवेश अर्जात सुधारणा आहे, म्हणजे प्रवेश अर्जाचे दोन भाग आहेत, ते आपण लक्षात घ्या, भाग 1 आणि भाग 2, म्हणजे पार्ट 1 पार्ट 2. त्यामुळे इथं असं स्पेसिफिकेशन नाही, याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून देण्याचा माझा प्रयत्न असणारा आहे. म्हणजे हे एक आपल्या पालकांच्यासाठी की इथं ही वस्तुस्थिती आहे, आपण जाणून घेणं गरजेचं आहे. आता दुसरा जो मुद्दा आहे की एक लेटेस्ट अपडेट आहे आणि ती अपडेट तुम्ही ह्या टायटल जर वाचत गेला तर search colleges, allotment list, vacancy list, cut off list आणि इथं नवीन एक टॅब दिसतो, टॅब किंवा बटन म्हणूया आपण, Statistics. हे जे आकडेवारी असणारी आहे ते संख्यांची जी काही मांडणी असणारी आहे ती यामध्ये केलेली आहे, तर ते आपल्याला माहीत पाहिजे. तर यामध्ये नेमकं काय असणार आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत कोटा आणि कॅप मार्फत किती ॲप्लिकेशन्स आलेले आहेत, त्यांना किती जणांना वाटप झालेलं आहे आणि प्रत्यक्ष ॲडमिशन किती घेतलेला, हा जिल्हा निहाय डेटा आपल्याला पाहायला मिळतोय. तर हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल पहा. आता हे रिजन आहे, डिस्ट्रिक्ट, इथं टायटल दिलेलं आहे पहा, ॲप्लिकेशन्स कोटा आणि कॅप आहे, अलोकेशन्स म्हणजे वाटप केले कोटा आणि कॅपला, आणि ॲडमिशन्स कोटा आणि कॅपची किती झालेले आहेत. ही आकडेवारी एवढ्यासाठी तुम्हाला माहीत असायला पाहिजे की त्या त्या जिल्ह्यांमध्ये नेमकं आतापर्यंत किती प्रवेश झालेले आहेत आणि किती राहिलेले आहेत हे आपणाला माहीत असावं. त्यामुळं आपल्या जिल्हा कुठं आहे तो बघून आपण माहिती घेऊ शकता. इथं साधारणपणे 35 पेजेस दिसत आहेत पहा, त्यातलं हे पहिलं पेज आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपणाला ही माहिती पाहिजे. लेटेस्ट अपडेट काय आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि येणाऱ्या सेकंड राऊंडसाठी आपण तयारीत राहण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींची पण आवश्यकता लागणारी आहे. त्यामुळं आपण थोडासा, मी जसा तुमच्यापैकीच एक आहे की अभ्यास करून, परंतु अचूकता कशी असायला पाहिजे, नेमकेपणा काय असला पाहिजे, हा मांडण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळं आपणही या दृष्टीनं प्रयत्न करावा की डेली अपडेट काय होतं आहे हे आपण बघणं आणि त्याप्रमाणे त्यासाठी लागणाऱ्या गोष्टींचा अभ्यास करणं आवश्यक असणार आहे. तर ह्या डिटेल्स मी काही सांगत नाही, फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये नेमक्या ह्या या पद्धतीने किती व आतापर्यंत प्रवेश झालेले आहेत, कारण नवीन आणखीन प्रवेश मला वाटतं नवीन रजिस्ट्रेशन 1 लाखानं वाढलेलं आहे आणि त्यामुळं पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला स्पर्धकांची संख्या वाढलेली असणार आहे. आणि जे काही कमेंट्समध्ये मला वाटतं की बाबा याच्यावर आपण भाष्य केलं पाहिजे, त्यापैकी एक की हे जर कॉम्प्युटरवर आपण डिस्प्ले केलं असतं तर बरं झालं असतं, तर त्यातला एक भाग आहे हा. आणि दुसरा भाग जर तुम्हाला सांगायचा असेल तर तुम्ही आणखीन इथं जर गेला, हे पहा, या पेजवर शोधत जायचं जरा थोडंसं. या बाजूला तुम्हाला ॲडमिशन शेड्यूल्ड आहे, ब्राउशर अँड मॅन्युअल आहे, व्हिडिओज आहेत, रूल्स अँड सर्क्युलर्स आहेत. तर इथं ब्राउशर्स अँड मॅन्युअल्स हे वाचत गेला तर इथं इन्फॉर्मेशन बुकलेट आहे बा, माहिती पुस्तिका. तर या माहिती पुस्तिकेमध्ये तुम्ही 76 पानं आहेत, साधारणतः एक 10-15 मिनटं लागतील प्रत्येक ठिकाणी काय काय टायटल आहे ते इंडेक्स दिलेलं आहे त्यांनी. वाचत गेला तर तिथं तुम्हाला ह्या गोष्टी ज्या काही आहेत त्या माहिती होतील की ती प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीनं राबवली जाणारी आहे याची. या त्रुटी सॉफ्टवेअरमध्ये निश्चित आहेत, पण माहितीमध्ये थोडासा, त्यामुळं माहिती आणि याच्यामध्ये तफावत पडताना आपल्याला दिसते. तर मला वाटतं हे आपल्यापर्यंत पोहोचवतोय, याचा आपण नीट अभ्यास करावा अशी माझी विनंती आपला सर्वांना आहे. धन्यवाद.